नमस्कार मित्रांनो, तर तलाठी भरतीबद्दल एक सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर विद्यार्थ्यांसाठी स्वप्नस्फूर्ती महायुती तलाठी भरती, तर विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. तर आता पंच्याहत्तर हजार नवीन रोजगार देण्याची मोठी घोषणा इथं करण्यात आलेली आहे. तर राज्यातील सत्तावीसशे अकरा उमेदवारांना तलाठी भरतीचे नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थ्यांसाठी स्वप्नस्फूर्ती महायुती तलाठी भरती, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये याचा जो काही जी आर आहे तर त्यानंतर याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर दोन हजार तेवीस जे काही तलाठी भरतीबद्दल हा जो काही इथे जी आर आलेला होता, तर आता जे काही जी आर आहे तर इथं सर्व विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. तर जे काही तलाठी भरती रखडली होती तर त्याबद्दल बरेच विद्यार्थ्यांमध्ये शंका होत्या. तर आता त्या शंकाचं निराकरण करून जे काही सत्तावीसशे अकरा तरुणांना जे आहे तलाठी पदाचे नियुक्ती प्रमाणपत्रसुद्धा इथं मिळालेले आहे. त्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांची एकच इच्छा राहते की त्यांची जी काही सरकारी नोकरीमध्ये निवड व्हावं. त्यासाठी आता राज्यातील तरुणांना जे काही इथं जी आर आलेला आहे तर भरपूर विद्यार्थ्यांना सत्तावीसशे अकरा तरुणांना जे काही नियुक्ती पत्रसुद्धा इथं मिळालेले आहे, जे काही तलाठी भरतीचे आहे. तर विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांनी राज मोठी घोषणा केलेली आहे. तर पंच्याहत्तर हजार नवीन रोजगार देण्याची मोठी घोषणा इथंसुद्धा करण्यात आलेली आहे. त्यानंतर तलाठी भरतीबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर जे काही लेटेस्ट अपडेट येईल, त्यानंतर तलाठी भरतीसाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, त्यानंतर याच्यासाठी कोणते कागदपत्र, त्यानंतर कोणते कागदपत्र असल्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता, कोण पात्र राहणार आहे, अपात्र, त्यानंतर आता जे काही लिस्ट याबद्दल अपडेट झालेले आहेत तर याबद्दल सुद्धा सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर या संदर्भात जर तुमची काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर जवळपास आता लवकरच मोठी बंपर भरती येणार आहे, तर मोठ्या घोषणासुद्धा इथं करण्यात आलेली आहे. अधिकही मोठ्या बंपर भरत्या येणार आहे, तर त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर जी आर जर पाहिजे असेल तर त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. Thank you.